भाजी भाकर यात्रा दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी हदगाव तालुक्यातील तामसा या ठिकाणी भरते भाजी भाकर यात्रा. या यात्रेला 150 पेक्षा अधिक वर्षांची परंपरा आहे. या यात्रेत प्रत्येक यात्रेकरूला प्रसाद रूपाने भाजी भाकर दिली जाते. यंदा विविध पालेभाज्या एकत्रित करून तब्बल 200 क्विंटलची भाजी या यात्रेमध्ये करण्यात आली होती.
आमच्या वडिलांनी ही भाजी भाकरीची पंगत 125 वर्षाखाली शिरट शहापूरून आणून प्रसाद सुरू केलेली आहे. आणि मी बाप आमचे 59ला वारले तेव्हापासून मी पूजा करत असतो. या आमच्या या बारालिंगाची पुजारी आमच्या आईची समाधी आहे, बाबाची समाधी आहे आणि आमची परंपरा, माझ्या परंपरा इथं पुजारी असेल. आता माझ्यानंतर माझा नातू महेश कंठाळे हा पुजारी आहे. इथे इतिहास 125 वर्षाचा इतिहास आहे. आमच्या हे भाजी भाकरीची पंगत फार छोटंसं रोपटं होतं, रोपट्याचा महावृक्ष झालेला आहे. या ठिकाणी आता 150 क्विंटलच्या वर भाकर जमते, 4-5 कढया मोठाल्या भाजी होते आणि ही परंपरा अत्यंत प्रगतिशील झालेली आहे. इथे श्रद्धा, भक्ती, विश्वास, प्रेम, परमेश्वराला लेने को हरिनाम, देने को अन्नदान. या ठिकाणी अन्नदान होते, हरिनाम होते.
ही बारालिंग देवस्थानची जी यात्रा आहे ते जवळपास 150 वर्षापासून इथली भाजी भाकरीची परंपरा आहे व दरवर्षी इथे 70 ते 80 हजारच्या वर भाविक भक्त आजूबाजूच्या 50 ते 70 किलोमीटरहून येतात व ज्यांना जमेल तशी भाकरी ते इथं आणतात. भाजी इथं आम्ही जवळपास 200 क्विंटलची इथं शिजवतो व सर्व भक्ताची इथं फार श्रद्धा आहे.
तर या यात्रेच्या निमित्ताने जवळपास 1 लाखांपेक्षा अधिक भाविक या ठिकाणी येत असल्याचं सांगितलं जातं. या यात्रेचं महत्त्व पाहून या तीर्थक्षेत्राला शासनाने क दर्जा देखील दिला आहे.